नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. मी Kapse Guruji आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण व्युत्क्रम कोन म्हणजेच ज्यालाच आपण अल्टरनेट अँगल असं म्हणतो. या अगोदर आपण आंतरकोनाच्या जोड्या, त्यानंतर संगत कोनाच्या जोड्या बघितलेल्या आहेत. तर आता आपल्याला व्युत्क्रम कोन किंवा त्यालाच आपण इंग्रजीमध्ये अल्टरनेट अँगल्स असं म्हणतो, तर याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. यामध्ये प्रामुख्याने दोन भाग पडतात, तो म्हणजे एक आंतरव्युत्क्रम कोन आणि एक बाह्य व्युत्क्रम कोन. बघा तर मित्रांनो, आंतरव्युत्क्रम कोन आणि बाह्य व्युत्क्रम कोन जोड्या बघत असताना आपल्याला प्रामुख्याने काही भाग इथे पाहावे लागतील. तर सुरुवातीला बघूया आंतरव्युत्क्रम कोन. तर आंतरव्युत्क्रम कोन म्हणजे असे ज्या दोन इथे तुम्हाला दोन रेषा दिसतात, AC आणि PR ह्या दोन रेषा आहेत आणि या रेषेची जर छेदिका पाहिली तर छेदिका कोणती आहे, MN. M ही या दोन रेषेची छेदिका आहे. आता इथे आपल्याला हे लक्षात आलं की रेषा कोणत्या आणि छेदिका कोणत्या, आणि रेषे ही जे MN रेषा आहे कुठे छेदते तर बिंदू B आणि Q या दोन बिंदूमध्ये इथे या दोन्ही रेषेला तर छेदत आहे. मग आता बघा तर इथं आपल्याला हा ब्ल्यू कलरने काही कोन दिसतात, म्हणजे ABQ कोन ABQ व कोन BQR, कोन BQR ही एक जोडी झाली. त्यानंतर दुसरी जी जोडी दिसते तुम्हाला अधोरेखित केलेली या कलरनं, तर CBQ जी हिरव्या कलर आहे CBQ व कोणता कोन आहे BQP, BQP. आता इथं लक्षात घ्या की इथे हे जे कोन आहे तर याला आपण आंतरव्युत्क्रम कोन म्हणतो. आणि आंतरव्युत्क्रम कोन का म्हणतो, त्याच्या मागचं कारण काय, आंतर म्हणजे आतील, या जे दोन्ही रेषा दिसतात याच्या आतील बाजूस हे कोन आहे. तर शिवाय जी छेदिका आहे, छेदिका MN याच्या विरुद्ध दिशेचे कोन आहे. बघा ABQ हा जो कोन आहे हा या दिशे म्हणजे छेदिकेच्या डाव्या बाजूचा आहे, तर हा जो BQR आहे हा छेदिकेच्या उजव्या बाजूचा आहे. छेदिकेच्या विरुद्ध दिशेला असणारे, डाव्या आणि उजव्या बाजूस असणारे आणि या दोन रेषेच्या मध्ये असणाऱ्या कोनाला आपण आंतरव्युत्क्रम कोन असे म्हणतो. म्हणजे इथं एक जोडी भेटली तुम्हाला ABQ, कारण ही काय झाली आणि याचा जो दुसरा येणार आहे छेदिकेच्या विरुद्ध दिशेचा आणि तो दुसरा रेषा, म्हणजे याच्यात काय येते, याच्यात फक्त छेदिका कॉमन येते. लक्षात, याच्यात काय येते, फक्त जी छेदिकेची जी भुजा आहे या कोणाची ABQ मध्ये BQ ही जी भुजा आहे ही छेदिकेवर आहे आणि BQR या कोणामध्ये पण BQ हीच रेषा काय आहे, सामायिक आहे, दोन्हीकडे पण काय आहे, कॉमन आहे. इथे पण काय आलंय तुमच्याकडे BQ आणि इथे पण काय आलंय BQ. आलं लक्षात? तर अशा प्रकारे तुमचा जो तयार होतो याला म्हणतो आपण आंतरव्युत्क्रम कोन. याच्यानंतर दुसरा एक तयार झालाय तर CBQ, हा झाला CBQ आणि PQB, इथे पण पहा BQ आणि BQ. आलं लक्षात? तर दोन रेषेच्या मध्ये आणि छेदिकेच्या विरुद्ध बाजूला वेगवेगळ्या भुजावरती जे होणारे कोन आहेत, म्हणजे प्रत्येक भुजा हा याच्यात सामायिक भुजा फक्त छेदिकेवरचा जेवढा रेषाखंड आहे, इथे रेषाखंड BQ किंवा रेषा BQ एवढाच भाग फक्त काय आहे याच्या सोबत आहे, बाकी काय तर हे वेगवेगळे आहेत. म्हणजे ABQ आणि BQR हे इथे आंतरव्युत्क्रम कोन झाले आणि CBQ आणि BQP हे पण इथे काय झाले आंतरव्युत्क्रम कोन. आता याच्या नंतरचा जो भाग आहे तर तो आहे आपल्याला बघायचा आहे ते बाह्य व्युत्क्रम कोन. आता याला पण आपण त्याचप्रमाणे नाव देऊया, याला मी नाव देतो A B C P Q R आणि याला M आणि याला N. अशा प्रकारची एक सुरेख अप्रतिम अशी आकृती तुमच्या समोर झालेली आहे. आणि इथे मी प्रत्येकाला काय दिलेले आहेत, नावं दिलेली आहेत आणि नावं दिल्यानंतर आपल्याला यामध्ये शोधायचे कोणते तर बाह्य व्युत्क्रम कोन. आता इथं कलरद्वारे मी दाखवलेले आहे की बाह्य व्युत्क्रम कोनाच्या ज्या जोड्या आहेत, तर ही पहिली, याच्यातली पहिली जोडी कोणती म्हणता येईल तर MQR, कोन MQR व MQR सोबत कोणते CBN, कोन CBN. दोन नंबरला कोणतं आहे राहिलेली जी जोडी आहे तर MQP, कोन MQP व कोन ABN, कोन ABN. आता पहा बाह्य व्युत्क्रम कोन म्हणजे काय, आपण तर जोड्या काढल्या का हे तुम्हाला कळालं की इथं कलर कोड वापरले तर त्याच्यामुळे तुम्हाला सहज गेले, परंतु याची प्रमुख व्याख्या काय की बाह्य व्युत्क्रम कोन, याचं नाव आहे बाह्य, म्हणजे या दोन्ही ज्या रेषा आहेत या ज्या रेषा कोणती, इथे RP RP आली आणि इथे आली AC, AC या दोन्ही रेषेला छेदणारी जी छेदिका आहे तर तिचं नाव काय, MN, तिचं नाव आहे MN. कोणकोणत्या बिंदूत छेदली तर Q आणि B, Q आणि B या दोन बिंदूत काय झाली, छेदली. इथपर्यंत आपल्याला माहिती समजली. आता बघा बाह्य म्हणजेच काय, तर या दोन रेषा येतात RP आणि RC याच्या बाहेरील दिशेस म्हणजे वरच्या दिशेला आणि या खालच्या रेषेच्या खालच्या दिशेला तयार होणारे कोन, परंतु काय छेदिकेचे पण काय पाहिजेत आपल्याला, विरुद्ध दिशेला पाहिजे. मग बघा इथे काय झाली, छेदिकेची इकडची काय झाली डावी बाजू आणि इकडे काय झाली छेदिकेची उजवी बाजू, हा पूर्ण अपोजिट आहे. म्हणजे हा एक नंबरचा कोन हा इथलच्या दोन नंबरच्या कोनाशी काय असेल, जोडी बनवत असेल कोणती, तर बाह्य व्युत्क्रम कोन. म्हणजेच हा काय झाला आपला MQR, MQR व CBN, CBN हे कोन काय झाले तर आपले बाह्य व्युत्क्रम कोन झाले तर यांची एक जोडी बनली. त्यानंतर आता हे झालं छेदिकेच्या डाव्या बाजूस आणि खाली पाहिलं तर छेदिकेच्या उजव्या बाजूस. आता वरच्या भागात जर पाहिलं तर छेदिकेची आपण काय घेतली उजवी बाजू, तसं इकडे काय झालं छेदिकेची डावी बाजू आणि इथे काही खालची बाजू, ही जी रेषेच्या बाहेर म्हणजे आतील बाजूच नाही तर बाहेर बाजू, आतली बाजू म्हणजे ही बाजू आहे या दोन रेषेची ही बाजू, पण आपल्याला ही चालते का तर नाही, ही पाहिजेत नाही आपल्याला, आपल्याला काय पाहिजे वरची बाजू पाहिजे. म्हणजे MQP इथे कोणता झाला MQP व याच्यासोबत येणारा ABN, ABN अशा प्रकारचा आपला बाह्य व्युत्क्रम कोन तयार झाले तर. आणि आपल्याला जर दोन रेषेला एक छेदिका मिळत असेल आणि ती दोन बिंदू दोन भिन्न बिंदू त्या दोन रेषेवर छेदत असेल तर तिथं होणारे एकूण 4 कोनापैकी म्हणजे प्रत्येक याच्यावर इथे 4 आणि इथे 4 म्हणजे एकूण 8 कोनापैकी आपल्याला दोन दोनचे जर गट केले तर फक्त 2 जोड्या कशाच्या भेटतात, बाह्य व्युत्क्रम कोनाच्या, आणि त्याचबरोबर आपल्याला इथे काय भेटतात तर आंतरव्युत्क्रम कोनाच्या पण जोड्या भेटतात. आंतरव्युत्क्रम कोनाच्या जोड्या ह्या आतील बाजूस असतात तर बाह्य व्युत्क्रम कोनाच्या जोड्या ह्या बाहेरील बाजूस असतात. आणि व्युत्क्रम कोन म्हटलं की छेदिकेच्या विरुद्ध बाजूच्या ज्या जोड्या येतात म्हणजे इथे काय झाली तर ही बाजू आली आणि इथे काय आली तर इथे डावी बाजू आणि इथे उजवी बाजू, हे कोन काय झाले तर बाह्यव्युत्क्रम कोन झाले तर. आणि इथे काय झालं छेदिकेच्या डाव्या बाजूचा हा निळ्या कलरचा कोन आणि इकडे छेदिकेच्या उजव्या बाजूस असणार हा झाला डाव्या बाजूस आणि हा झाला उजव्या बाजूस.
तर हे कोन काय झाले तर आंतरव्युत्क्रम कोन झाले. अशा प्रकारे आपल्याला आंतरव्युत्क्रम कोन आणि बाह्यव्युत्क्रम कोन यामधला फरक समजला असेल. व्युत्क्रम म्हणजेच काय तर छेदिकेच्या विरुद्ध असणारे जे कोणाच्या काही जोड्या बनतात त्याला आपण व्युत्क्रम कोन म्हणतो. आणि आंतरव्युत्क्रम कोन कोणते तर दोन रेषेच्या मधोमध म्हणजे मध्ये येणारे जे कोन आहेत ते आंतरव्युत्क्रम कोन आहेत. आणि जे बाह्यव्युत्क्रम कोन आहेत तर त्या दोन रेषेच्या काय येत आहेत पहा, या दोन रेषेच्या हे बाहेरच्या साईडला येत आहेत म्हणून याला बाह्यव्युत्क्रम कोन असे आपल्याला म्हणता येईल. बघा मित्रांनो, इथे आपल्याला सराव संच 2.1 दिलेला आहे आणि यामध्ये आपल्याला काही रिकाम्या जागा, गाळलेल्या जागा भरायला सांगितलेल्या आहे चौकटीवर. आता इथं संगत कोणाच्या जोड्या, आता इथे पहा ही एक रेष दिली आहे आपल्याला, त्याबरोबर ही एक रेष दिली आणि इथे होणारे काही कोन दिले आणि ही एक त्याची ट्रान्सव्हर्सल म्हणजेच काय दिली तर छेदिका दिली. आता इथे PQRS त्याच्यानंतर WXYZ अशा प्रकारचे कोणाची नावं दिलेली आहेत. तर बघा अँगल P, आता इथं संगत, संगत म्हणजेच काय तर एका छेदिकेच्या एकाच दिशेस असणारे आणि तुमचे जे भुजा आहेत किंवा ज्या रेषा आहेत त्यांच्या पण एकाच बाजूस असणारे, एक तर वरचे येतील किंवा खालचे येतील, त्याला आपण संगत कोन म्हणतो. तर बघा अँगल P, या P सोबत कोणता येईल आपला संगत कोणाची जोडी तर अँगल W, मग P वर कोणता येईल इथे W. त्यानंतर इथे Q, Q सोबत संगत कोणाची जोडी येते कोणती तर अँगल X, Q सोबत येणारा कोणता असेल तर अँगल X, याला आपण W म्हणजे कोन W आणि याला कोन X असं लिहावं लागेल. त्यानंतर R सोबत कोणता येणार आहे तर हा जो R दिसतो तर R सोबत येणारा संगत कोन आहे Y, R सोबत कोणता येते Y. S सोबत कोणता येते तर अँगल S, बरोबर, अँगल S सोबत जो हा तुम्हाला दिसतोय अँगल S सोबत येईल आपला कोणता हा अँगल Z. अशा प्रकारे आपण संगत कोणाच्या जोड्या ओळखलेल्या आहेत. आता आपल्याला बघायच्या यातल्या ज्या व्युत्क्रम कोणाच्या जोड्या आहेत, बरोबर, व्युत्क्रम कोण कोणत्या तर आंतरव्युत्क्रम कोणाच्या जोड्या ओळखायच्या, कोणत्या आंतरव्युत्क्रम कोणाच्या जोड्या कोणत्या, तर आंतरव्युत्क्रम कोणाच्या जोड्या दोन बनतात आपल्याला माहिती आहे. आणि ह्या काय असतात तर छेदिकेच्या विरुद्ध दिसेल, परंतु याच्यात फक्त एकच रेषा भुजा काय असते सामायिक असते आणि हे दोन्ही रेषेवरचे कोन असतात वेगवेगळे दोन रेषेचे असतात. आता हा अँगल एस, अँगल एस सोबत म्हणजे थोडक्यात इथं जसं झेड सरळ आणि उलटा झेड तयार होतं त्याच्यातले जे आतले कोन असतात तिथं बघा कोणती दोन रेषा काढल्या आणि त्याच्यानंतर जर याचे काय ओळखायचे असतील तुम्हाला आंतरव्युत्क्रम कोन ओळखायचे असतील तर इथं जिथं तुमचा काय होते झेड हा तयार होतो का, इथे हा एक झेड तयार व्हायला, झेड तयार झाल्यानंतर हे जे कोन असतात हे काय असतात आंतरव्युत्क्रम कोन असतात. त्याचबरोबर आपल्याला उलट पण करता येईल, याच्याच उलट कसं करायचं तर बघा याच्यासाठी पहा याच्यासाठी उलट पण करता येईल आपल्याला. हा पण एक प्रकारचा झेडच होतो, उलटा झेड. आणि इथलचे पण हे दोन कोन काय आहेत, आंतरव्युत्क्रम कोन आहेत. आलं लक्षात? बघा इथे काय करायचं आपल्याला, अँगल एस कोणते आले तर अँगल एस सोबत येईल तुमचा अँगल यक्स, हा आंतरव्युत्क्रम कोन आहे तर. आणि या आर सोबत कोणता येईल तर हा डब्ल्यू, म्हणजे डब्ल्यू सोबत कोन कोणता आला तुमचा आर. अशा प्रकारे आपला जो पहिला प्रश्न आहे इथं पूर्ण झालेला आहे. हा तुम्हाला समजला असेल. यानंतरचा आपण दुसरा प्रश्न बघूया. तर शेजारील आकृतीत दाखवलेले कोन पहा, खालील जोड्या दर्शवणारे कोन लिहा, असा त्यांनी प्रश्न विचारला. यामध्ये आपल्याला आंतरव्युत्क्रम कोनाच्या जोड्या किती येतात, कोणत्या येतात, त्यानंतर संगत कोन आणि आंतरकोन. आता लक्षात घ्या, आंतरकोन आणि आंतरव्युत्क्रम कोन यामध्ये फरक आहे. आंतरकोन आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओ लेक्चर मध्ये बघितलेले आहेत. तुम्ही याचे जेव्हा हा व्हिडिओ संपेल त्यानंतर याच्या अगोदरचा पण तुम्ही व्हिडिओ बघू शकता. बघा आता इथे काय झालंय, थोडी आकृती बदल केला. आकृती काय केली, पहिल्या ह्या आडव्या ही उभी केली, म्हणजे हे झाल्या दोन तुमच्या काय झाल्या आता रेषा झाल्या आणि ही इथे छेदिका झाली, बरोबर. अशा प्रकारची एक आकृती तुमच्याकडे तयार झाली. मग आपल्याला काय पाहिजे तर पहिल्यांदा आंतरव्युत्क्रम कोणाच्या जोड्या लिहित, बरोबर. तर आंतरव्युत्क्रम कोणाच्या जोड्या मी इथेच लिहितो. पहिली जोडी पहा, आंतरव्युत्क्रम कोणाची जोडी कोणती येते, तर आंतरव्युत्क्रम म्हणजेच काय, तर जिथे झेड तयार होतो. पहा इथे पण असा झेड तयार होतो, म्हणजे अँगल बी सोबत अँगल एच, पण हा कसा उभा झेड होतो, किंवा तुमची जे छेदिका आहे त्याच्या विरुद्ध बाजूला आणि दोन रेषेच्या मधील कोन, इथे कॉमन फक्त ही एवढीच लाईन आहे दिसते तुम्हाला ही. बरं, बी आणि एच, कोन बी व कोन एच. दुसरी जोडी कोणती भेटते, तर या ई सोबत ही सी भेटेल, कोन ई व कोन सी. पहा पहिला प्रश्न तुमचा संपला इथं, बरोबर. आंतरव्युत्क्रम कोणाच्या जोड्या तुम्हाला भेटल्या. आता त्यानंतर पाहायच्यात आपल्याला कोणत्या जोड्या पाहायच्या, संगत कोणाच्या. पण त्या अगोदर मी तुम्हाला या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर देऊ इच्छितो, कारण तुम्हाला आंतरव्युत्क्रम कोन आणि आंतरकोन यामधला इथे फरक स्पष्ट होईल. आता बी आणि एच बघा हे झाले अपोजिट एकमेकाच्या, म्हणून याला आंतरव्युत्क्रम कोन म्हणतो आपण, बरोबर. तर आंतरकोन कोणते, तर एकाच बाजूस असणारे हे जे दोन कोन आहेत ना, याला आपण सरळ सरळ आंतरकोन, म्हणजे बी सोबत कोणता येईल तर ई, पहिली जोडी जर पाहिली तर अँगल बी व अँगल ई, आणि दुसरी जोडी कोणती लिहायची तर अँगल सी व एच, अँगल सी व अँगल एच. हे काय झाले तर आपले आंतरकोन झाले. इथे आपण पाहिले ते आंतरव्युत्क्रम कोन होते, बी आणि एच, बी आणि एच इथे तिरपा गुणाकार, आलं लक्षात. तर आता पहा, आता संगत कोन, संगत कोन म्हणजे काय, एकाच दिशेस असणारे, छेदिकेच्याही एका दिशेस आणि तुमच्या रेषेच्या एका दिशेस. मग इथे या दिशेस इथे ए सोबत कोणता येईल, ई. इथे काय म्हणता येईल तुम्हाला, इथलचे जे कोन तयार होणार आहे तर पहिला कोणता आहे अँगल ए व अँगल ई, हा झाला. त्याच्यानंतर भाऊ दुसरा कोणता येतोय तर या बी सोबत संगत कोण कोणता आहे तर एफ. दुसरं जर इथं पाहिलं आपण, पहा दुसरा जर इथे पाहिला तर बी सोबत कोणता येणार आहे एफ, अँगल बी व अँगल एफ हा कोणी. तिसरा जर पाहिला तर तिसरा येतो या सी सोबत येईल जी, लक्षात घ्या हा सी आहे, सी सोबत येणारा कोणता असेल जी, अँगल सी व अँगल जी हे संगत कोन झाले. त्याच्यानंतर शेवटचा चौथा जो आहे तो काही या डी सोबत येईल एच, अँगल डी व अँगल एच हे काय झाले संगत कोन. अशा प्रकारे आपल्याला सराव संच जे 2.1 आहे हा आपण इथे पूर्ण सोडवून घेतलेला आहे. याच्यामध्ये दोनच प्रश्न आहेत. पहिल्याच्यात आपण गाळलेल्या जागा भरल्या ते आपण स्पष्टीकरणासहित घेतले आपण, आणि दुसरा जो प्रश्न आहे याचे पण आपण तंतोतंत उत्तरे इथे लिहिलेले आहेत. आता याच्या नंतरचा जो भाग आहे ज्याचं नाव आहे समांतर रेषा व छेदिका यांच्यामुळे होणारे कोन व त्यांचे गुणधर्म. आतापर्यंत पाहिले होते आपण फक्त रेषा व छेदिका, लक्षात घ्या रेषा व छेदिकामुळे याच्यामुळे होणारे कोन आणि त्याचे कोन पाहिले होते. आता आपल्याला त्याच्या पुढे ज्या समांतर रेषा आहेत त्यालाच आपण काय म्हणतो पॅरलल लाईन्स, आणि जी छेदिका असते त्याला आपण ट्रान्सव्हर्सल म्हणतो. तर पॅरलल लाईन्समुळे जे तयार होणारे कोन येतात त्याचे गुणधर्म आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आज जे तुम्हाला माहिती दिलेली आहे ती तुम्हाला पूर्णपणे समजलेली असेल, आणि जर तुम्हाला समजली नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही पुन्हा एक वेळेस बघा, जेणेकरून तुम्हाला दिलेली जी माहिती आहे ही व्यवस्थित तुमच्या लक्षात राहील. आणि व्हिडिओ पाहणं झाल्यानंतर याची पुन्हा स्वतः प्रॅक्टिस करण्याचे प्रयत्न करा, म्हणजे जो तुम्ही केलेला अभ्यास आहे हा पक्का होऊन जाईल. आणि हा जो आहे आता समांतर रेषा व छेदिका याच्यामुळे होणारे जे कोन व त्यांचे गुणधर्म आहेत हे आपण पुढील भागात बघणार आहोत. तोपर्यंत मला रजा द्या. नमस्कार.